आपण बघत आहात Nashik Tak News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य. आनंदवली परिसरातील ज्येष्ठ नेते माननीय हिरामन भाऊ बेंडकुळी यांच्या धर्मपत्नी, नाशिक मनपा माजी सभापती तथा नगरसेविका प्रभाग क्रमांक आठ मधील सातपूर मंडळ भाजपा ज्येष्ठ पदाधिकारी उषाताई हिरामन बेंडकुळी यांचा अभिष्टचिंतन सोहळा आज नाशिकच्या गंगापूर रोडवरील हॉटेल व्हेज आरोमा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचे औचित्य साधत महिलांना व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शिवदृष्टी आणि शिवसृष्टी पुस्तकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, आमदार सीमाताई हिरे, भाजप नेते महेशजी हिरे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे, रश्मिताई हिरे बेंडोळे, सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, सरचिटणीस नानाजी शिलेदार, सातपूर मंडळ पालक रामहरी संभेराव, सातपूर मंडळ सचिव रवींद्र जोशी, भास्कर गुंजाळ, बाळासाहेब लंगडे पाटील, खताळे पाटील, प्रकाश तोकडे, पंढरीनाथ लंगडे, गोपाळ लहांगे, हिरामण तांबे, अनिल भालेराव, अशोक जाधव, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, दादा आरोटे, बाळासाहेब लांबे, भरत गांगुर्डे, प्रवीण पाटील, सागर निगळ, तुषार भंदुरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्कारमूर्ती आनंद सखी महिला अध्यक्ष सुमनताई भदाने, योगगुरू निमाताई देशकर, वैशाली गाय आव्हाडताई, वंदना सुनील वाघ, सुमनताई भोसले यांचा सत्कार करण्यात आला. आलेल्या विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उषाताई बेंडकुळे यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. आलेल्या सर्वांनी उषाताई यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अनुसूचित जमाती अध्यक्ष शरद बेंडकुळे, अनुसूचित जाती अध्यक्ष दशरथ लोखंडे, कविता लोखंडे, सुरेखा बेंडकुळे, लताबाई शिंदे, मनीषा लहांगे, लक्ष्मण थोरात, लक्ष्मण घुले, उत्तमराव वारुंगसे, श्याम नाना जाधव, बाळासाहेब काळे, गौरव घोलप, पी के जाधव, दत्ता पाटील, उत्तमराव भोसले, धनाजी पाटील, प्रवीण आहेर, शरद काळे, भुवनेश कडलक, कैलास आचारी, प्रकाश भांबरे, के के खैरनार, बाळू मंडलिक, कृष्णा पांडे, रतन लहांगे, भाऊसाहेब कडलक, गणेश मौले, ज्ञानेश्वर पाटील, देवरे साहेब, उत्तम मंडलिक, गायकर साहेब, शिंदे सर, राजू काळे, पोपट मंडलिक, भामरे दादा, घोलप काका, चांदोरी साहेब, बबन पाटील, विजू शिंदे, अनिल पाटील, रासकर साळुंखे दादा, तुकाराम मांदळे, संजय देशमुख, आनंद सखी मंडळाच्या सर्व पदाधिकारी, नातेवाईक, शुभेच्छुक, बळवंतनगर, रामेश्वर नगर परिसरातील नागरिक, आनंदवली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी आयोजित मिसळ पार्टीचा मनसोक्त आस्वाद घेतला.
अगदी मनापासून मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा. ताई आतापर्यंत पदावर जरी पंधरा वर्ष नव्हत्या तरी त्यांनी काम केलंय. आता त्यांच्याकडे जर पद आलं तर अधिकार प्राप्त होतात आणि ते आपल्या आणखीन भरभराट करतील वाढदिवसाच्या. आणि म्हणून आपल्या भरभराटीसाठी तरी त्यांना शुभेच्छा देऊन त्यांना दीर्घ आरोग्य आपण चिंतू.
त्यांचा वाढदिवस आहे. त्या आमच्या आदरणीय मामी उषाताई हिरामनजी बेंडकुळे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी अनेक प्रभागातील, परिसरातील, पंचक्रोशीतील सर्वच मान्यवर उपस्थित झाले. त्यामुळे तुम्हाला देखील नगरसेवक पद मिळावं अशी प्रभू ईश्वरचरणी मी प्रार्थना करेन व माझ्या वाणीला विराम देतो. तसेच तुम्हाला खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, माझं सर्वांनी ऐकून घेतलं, कारण बराच वेळ झाला.
सन्माननीय उषाताई हिरामण बेंडकुळे आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ आपण इथे उपस्थित राहिला. आज ज्यांचा आपण हा जो वाढदिवस साजरा करतो आहोत त्यांनी या प्रभागामध्ये खूप अशी छान कामे केलेली, उत्तरोत्तर प्रगती हो, तसंच त्यांना आई तुळजाभवानी चरणी उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या मनोकामना पूर्ण हो आणि सर्वांच्या ज्या पण आपल्याला सभागृहात जाण्यासाठी आपण स्वप्न बघतो आहोत त्या सर्वांची स्वप्नपूर्ती हो अशी मी सदिच्छा व्यक्त करते. थांबते, माझ्या वाणीला आराम.
प्रसंगी उपस्थित असलेल्या आपल्या उत्सव मूर्ती, अतिशय चांगलं कार्य ज्यांनी नगरसेवक सेविका असताना केलेलं आहे अशा माझ्या ज्येष्ठ मातृतुल्य मावशी उषाताई, सर्व सगळ्यात पहिले मी तुम्हाला आमच्या हिरे कुटुंबियांकडून, आमदार सीमाताई हिरे यांच्याकडून देखील मनापासून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि समाजकार्य करताना आपल्याला आपल्या कुटुंबाची साथ ही खूप महत्वाची असते आणि खरंच आपण आज हिरामण काकांसाठी जोरात टाळ्या वाजवूयात, कारण की त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्याचबरोबर शरद दादा असतील, ते सुद्धा पूर्ण वेळ मावशींच्या मागे खंबीरपणे उभे असतात. जसे माझ्या आणि सीमाताईंच्या मागे महेश हिरे आहे, तसं उषाताईंच्या मागे कायम हिरामण काका आणि शरद दादा असतात. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. त्याच्यामुळे आता जसं तुमचं निरोगी आयुष्य आहे, पुढे पण तुमचं आयुष्य असंच छान राहो, तुम्ही एकदम तंदुरुस्त राहो. नेहमी जशा तुम्ही हसतमुख असतात तसंच तुम्ही काय हसतमुख राहावं, सभागृहात पण हसतमुखच राहावं अशी मी तुम्हाला अशी मी आज ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप
ते आपल्या उषाताई आहेत, त्यांचा वाढदिवस आहे आज. त्यांना पहिला मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ताई, आम्ही इगतपुरी तालुक्यातले, आम्ही काँग्रेसमध्ये मी जिल्हा उपाध्यक्ष आहे, हे प्रदेश माझे मित्र भास्करजी गुंजाळ हे प्रदेशवर होते आणि ताई तुम्ही आमच्याकडे उमेदवारीसाठी आला. आम्ही म्हटलं ताई त्यांचा त्यांच्याशी एक दोन टाइमच बसलो, त्यांचा आम्ही स्वभाव बघितला आणि आम्हाला त्यांचा स्वभाव आणि त्यांचे हे हिरामन भाऊ हे पण आम्हाला भेटले, त्यांचं सर्व कुटुंब भेटलं. आणि मग आम्ही भास्कररावांना आम्ही विचार केला की म्हटलं भास्करराव, मला वाटतं जर आपण यांना उमेदवारीसाठी गेलो, बाळासाहेबांनी जर उमेदवारी दिली तर त्याचं काहीतरी शंभर टक्के आपल्या तालुक्यामध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचं सार्थक होईल. त्या टायमालाच आम्ही त्यांचा स्वभाव बघितला होता. त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या स्टेजवरती म्हणजे केदार साहेब, त्याच्यानंतर जाधव साहेब असतील, काळे साहेब असतील आणि हे जाधव साहेब असतील आणि सन्मान्य व्यासपीठ आणि त्यांना सगळेजण जी महिला वर्ग असतील, सगळं त्यांचे कार्यकर्ते. ताई आम्हाला तुम्हाला असं म्हणायचं होतं, योगायोगाने जर तुम्हाला तिकीट जर भेटलं असतं ते बघा इगतपुरी तालुक्यातले तुम्ही ज्यांना ज्यांना भेटले, मला वाटतं शंकरराव असतील, चव्हाण साहेब असतील, आमच्या तोकडे असतील, तिकडं लंगडे असतील, इगतपुरी तालुक्याचे कमीत कमी दहा पंधरा कार्यकर्ते आले. ताई आम्ही ही सगळी मंडळी ताई तुमच्याबरोबर उमेदवारी मागायला आम्ही बाळासाहेब थोरातांकडे गेलो होतो आणि बाळासाहेब थोरातांना आम्ही सर्वांनी सांगितलं का जर तुम्ही यांना उमेदवारी दिली ताई, साक्षी तुम्ही आहे, हिरामन भाऊ तुम्ही पण आहेत, आम्ही सांगितलं साहेब जर यांना तिकीट दिलं तर शंभर टक्के आपल्या इगतपुरी तालुक्याचा सीट निवडून येईल. आणि तरी त्यांनी सांगितलं ठीक आहे आम्ही त्यांना तिकीट देऊ, पण योगायोगाने ताई तिकीट दिलं नाही. तर तुम्हाला सांगतो आमच्यातला एकही पदाधिकारी, जेवढे पदाधिकारी असतात शंकरराव, एकाने पण काम केलं नाही. आणि ताई तुम्ही आज माझ्या तरी सुद्धा इथं सगळ्यात जास्त महिला वर्ग असेल, एवढे तुम्हाला मानणारा सगळा वर्ग आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ ताई तुमचं काम चांगलं आहे. मी तुम्हाला मगाशीच त्यांनी सांगितलं का तुम्हाला कोणत्याही मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवारी मागू आणि इगतपुरी तुमचं हक्काचंच आहे.
नगरसेविका होणार यात यात किंचितही फरक पडणार नाही. तुम्ही शंभर टक्के या प्रभावी नगरसेविका व्हाल. आता अध्यक्षांनीच आशीर्वाद रुपया शुभेच्छा दिल्या, पण तुमची जबाबदारी देखील वाढलेली आहे. कारण त्यांनी एक वाक्य वापरलं की तुम्हाला प्रत्येक प्रभागामध्ये फिरावं लागेल.
आणि प्रत्येक प्रभागामध्ये फिरता फिरता थोडा इगतपुरीकडे सुद्धा फिरा, तुम्ही फिरतातच. कारण खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं, आज अनेक आजी माजी आमदार आमच्या इगतपुरीमध्ये झालेले आहेत, परंतु त्यांच्या तुलनेमध्ये तालुक्यातल्या म्हणजे इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर दोन्ही तालुक्यातल्या जवळजवळ एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा मतदारसंघ आहे अध्यक्ष साहेब, आणि या मतदारसंघात कुठेही आमंत्रण येऊ ताई आवर्जून हजर असतात.
तुमच्या कार्याला मर्यादा ठेवू नका. महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ राखीव असेल त्या ठिकाणी उषाताईला तिकीट द्या, ही शिफारस मी करील. इतकं चांगलं काम आहे तुमचं. इगतपुरीवर तर हक्क गाजवाच तुम्ही, इगतपुरी तर मागाच, त्याच्याबद्दल आपलं दुमत नाही. अमित शहांनी जाहीर सांगितलेलं आहे आम्हाला पदाधिकाऱ्यांना का दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात लढणार आहे. त्याच्यामुळे तुमच्यासारख्या चांगल्या धडाडीच्या कार्यकर्ती पाहिजेच आहे पक्षाला. कार्यकर्ते म्हणताच येणार नाही, त्या नेत्या पण आहेत, पण कार्यकर्तीच्या भूमिकेत राहतात. त्याच्यामुळे उषाताई तुम्हाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. प्रभागापुरतं मर्यादित ठेवू नका, कारण आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंभर प्लस करायचंय आणि तुमचं तुम्ही प्रभा प्रभागापुरत्या मर्यादित नाहीये. नाशिक महानगरपालिका क्षेत्रात जितके प्रभाग आहे त्या प्रभागांमध्ये सगळं तुमच्या ओळखी आहेत, नातेवाईक आहे, नातगोत आहे, तुम्ही जोडलेले लोक आहेत. त्याच्यामुळे मी ती जबाबदारी या प्रभागातल्या नागरिकांवर देतो आणि तुम्ही सर्व मतदारसंघात तुम्ही प्रभागात फिरावा लागेल अशी मी वाढदिवसानिमित्त अपेक्षा व्यक्त करतो. बोलण्यासारखं खूप आहे. माझं गान खतासाठी कादवाचं गान खत आहे ताई, नाही तर ते माझ्यावर पावती फाटल, एक तर बाजारात तर मला परत त्रास होईल तिथं. त्याच्यामुळे पुढे वेळोवेळी ज्या त्या वेळेस येता येईल तुमच्यामध्ये त्या त्यावेळेस तुमच्यामध्ये येऊन मी संवाद साधल. तुमच्याकडचं जेवण पण बाकी आहे माझं, ते पण करणार आहे मी. त्याच्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी उषाताई सारख्या या कर्तव्यदक्ष, लोकप्रिय, प्रामाणिक या नग या लोकप्रतिनिधी बरोबर, माजी लोकप्रतिनिधी कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर राहावं. येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने फार मोठं काम करायचं आहे आणि ज्यावेळेस एखाद्या पक्षाकडे बहुमत असतं ताई, त्यावेळेस काही निर्णय घ्यायला अडचणी येतात. त्या प्रभागामध्ये चारीच्या चारी सीट किंवा महायुती झाली तर जे होईल ते, आपल्याला दोन्ही पर्याय आहे. महायुती झाली तर महायुतीचे उमेदवार, नाही झाली तर भारतीय जनता पार्टीचे चारीच्या चारी उमेदवार निवडून आणायची जबाबदारी नागरिकांकडून तुमच्या वतीनं मी घेतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल मॅडम?
आज माझ्या अभित सोहळ्यानिमित्त आज शहराचे त्याचे जे शहराध्यक्ष आहे भाऊ केदार, महेश हिरे, सीमाताई हिरे, रश्मिताई हिरे, या सत्तू मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव, त्याचबरोबर पाटील जाधव, तसेच लोखंडे, महेशजी शिंदे, प्रवीण पाटील, दत्ता गायकवाड, दादा आरोटे आणि सर्व काही सहकारी यांनी सर्वांनी मदत केली या ठिकाणी. तुम्ही कुठे असतील, लक्ष्मण भोळे, प्रवीण शेजवळ, हिरामन तांबे आणि माझे परिवार आणि ज्यांनी जे मला प्रेम केलं ते सर्व माझे हितचिंतक सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यापासून मी माझ्या हितचिंतकामुळे उपस्थित राहिले, त्यापासून सर्वांचे मला आभार मानते.
Nashik तकसाठी रमेश खरात, सातपूर.